पुरामुळे जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला होता, परंतु जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या प्रयत्नातून मोठ्या प्रमाणात चारा उपलब्ध करून देण्यात आला आहे.
जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून अतिवृष्टी व पुरामुळे माढा, करमाळा, मोहोळ, उत्तर सोलापूर, मंद्रुप, दक्षिण सोलापूर, करमाळा या तालुक्यात शेती पिकांचे तसेच घरांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. या ठिकाणी जनावरांना चाऱ्याचा मोठा प्रश्न निर्माण झालेला होता, परंतु जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या शर्थीच्या प्रयत्नातून इतर जिल्ह्यातून मुरघास हा चारा मोठ्या प्रमाणात सोलापूर जिल्ह्यासाठी उपलब्ध करून घेतलेला आहे. जिल्ह्यातील बाधित तालुक्यांना मुरघास हा चारा जनावरांसाठी उपलब्ध करून देण्यात येत आहे. यामध्ये माढा अठ्ठेचाळीस टन, मोहोळ चाळीस टन, उत्तर सोलापूर पंधरा टन, मंद्रुप दहा टन, करमाळा पाच टन, दक्षिण सोलापूर दोन टन असा चारा प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी पोहोचला आहे. तसेच यापुढेही दररोज शंभर ते एकशे वीस टन मुरघास चारा उपलब्ध करून दिला जाणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी दिली. जिल्ह्याला मुरघास चारा उपलब्ध करून घेण्यात कोणतीही अडचण नाही, त्यामुळे यापुढेही जिल्ह्यातील जनावरांना जेवढा चारा आवश्यक असेल तेवढा उपलब्ध करण्याचे नियोजन जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी केलेले आहे. इतर पूरग्रस्त जिल्ह्यात आणखी चारा वितरण सुरू झालेलं नाही, परंतु आपल्या जिल्ह्यात हे सर्वप्रथम चारा वितरण सुरू झालेले आहे. जिल्ह्यात आलेला सर्व चारा प्रत्येक बाधित तालुका व गावापर्यंत पोहोचण्यासाठी जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांची महत्त्वपूर्ण भूमिका असून त्यांची जबाबदारी ते अत्यंत उत्कृष्टपणे पार पाडत आहेत.